विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या Gajab Marathi study YouTube चॅनलमध्ये. तर तुम्ही थंबनेल पाहिल्याप्रमाणे जो दहावीचा जो निकाल आहे तो भरपूर जण वाट पाहत आहेत, तर तो कधी लागणार आहे? तर या ठिकाणी तुमच्यासमोर आपण घेऊन आलेल्याप्रमाणे या ठिकाणी पहा, दहावी बारावीचा निकाल यंदा मे महिन्यातच, म्हणजे मे महिन्यात लवकर लागणार आहे. का लागणार आहे तर हे देखील मी पुढे सांगतो. त्या जे चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. ठीक आहे. आता या ठिकाणी पहा, पुणे विभागाकडून ही बातमी आलेली आहे, तर मी दाखवतो. Maharashtra राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून घेण्यात आलेल्या दहावी बारावीच्या परीक्षा निकाल यंदाही पहिल्यांदाच मे महिन्यात, म्हणजे का लवकर झाला आहे ते ह्या वर्षी 2024ला जो निवडणूक आहेत त्याच्यामुळे त्यांना लवकर निकाल जाहीर करायचा आहे. मे महिन्यात तिसऱ्या आठवड्यातील बारावीचा तर चौथ्या आठवड्यात दहावीचा, तिसऱ्या आठवड्यात बारावीचा निकाल लागणार आहे मे महिन्याच्या, आणि चौथ्या आठवड्यात म्हणजे बारावीचा आधी लागणार आहे आणि दहावीचा नंतर लागणार आहे चौथ्या आठवड्यात. ठीक आहे, दहावीचा निकाल जाहीर करण्यात येणार आहे. त्या दृष्टीने राज्य मंडळ जलद गतीने तयारी करीत असल्याची माहिती राज्य मंडळातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. म्हणजे त्यांचं पेपर तपासणीचं जे काम आहे ते फास्ट चाललेलं आहे, जेणेकरून तुमचा निकाल जो लवकर लागेल आणि इलेक्शनमुळं तुमचाही त्या ठिकाणी निकाल लवकर लागेल आणि तुमचाही ॲडमिशनसाठी फायदा होईल. राज्य मंडळाकडून 9 विभागीय मंडळातर्फे दहावीची परीक्षा 1 ते 26 मार्च आणि बारावीची परीक्षा 21 फेब्रुवारी ते 19 मार्च या दरम्यान घेण्यात आली होती, हे तुम्हाला माहिती आहे. ठीक आहे. आता पहा, दहावी बारावीच्या परीक्षा सुरू असताना, दहावी बारावीच्या परीक्षा सुरू असताना संबंधित विषयाची परीक्षा संपली की पेपर तपासणीचे काम सुरू करण्यात आले होते. पेपर तपासणी झाल्यानंतर संबंधित विषयाची उत्तरपत्रिका जमा करण्यासाठी संकलन केंद्रावर जमा करण्यास ठराविक मुदत देण्यात आली होती. त्यानुसार उत्तरपत्रिका संकलित करण्याचे काम अंतिम टप्प्यात आलेले आहे. दरवर्षी कोकण आणि मुंबई विभागाकडून उत्तरपत्रिका संकलन. आता या ठिकाणी पहा की जे उत्तरपत्रिका तपासण्याचं काम आहे ते या ठिकाणी लवकर म्हणजे या ठिकाणी केलेलं आहे, तपासलेले आहेत आणि त्या पाठवलेल्या देखील आहेत आणि अन्य काम उशिरापर्यंत सुरू असते. यंदा मात्र या दोन्ही विभागाचे काम पूर्ण झालेले आहे. ठीक आहे, या दोन्ही विभागाचे म्हणजे मुंबईचे आणि याचे देखील काम लवकर झालेले आहे. आणि अख्ख्या Maharashtraचा जो निकाल आहे तो मे महिन्याच्या तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बारावीचा तिसऱ्याच आठवड्यात आणि दहावीचा चौथ्या आठवड्यात लागणार आहे. आता पहा, या ठिकाणी तुम्हाला अशा पद्धतीने मे महिन्यात तुमचा निकाल लागणार आहे अशी बातमी आपल्याला पुढारी वृत्तपत्र यांनी दिलेली आहे. राज्य मंडळाने निकाल लवकर लावण्याचे पावले उचललेले आहे, त्यामुळे यंदा पहिल्यांदाच म्हणजे असं ह्याच वर्षी घडलेलं आहे, जो की इलेक्शनचा पिरियड आहे, त्यामुळे मे महिन्यात दोन्ही निकाल जाहीर होणार आहे असल्याचे स्पष्ट झाले आहे. म्हणजे सर्व विद्यार्थी मित्रांनी मे महिन्यापर्यंत वाट पहा. म्हणजे पुढचा आता एप्रिल चालू आहे, पुढचा जो आहे तो मे महिना आहे. मे महिन्याच्या तिसऱ्या आणि चौथ्या आठवड्यात 12वी 10वीचा निकाल आहे. ही तारीख तुम्हाला मी फिक्स सांगितलेली आहे. याच्यात जर बदल झाला तर मी अपडेट देतच राहणार आहे, पण 100% हीच तारीख राहील. त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.